मंडळी, राज्यात आता अखेर पावसाला सुरुवात झाली आहे. अरबी समुद्राकडून बाष्पयुक्त वारे शहरात वाहत आहेत. त्यामुळे 3 ते 6 जून या कालावधीत मुंबई, पुणे, नाशिक आणि आसपासच्या परिसराच्या भागात विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. विदर्भात मान्सूनपूर्व पावसाचा हवामान विभागाकडून अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भात पावसासाठी पोषक वातावरण तयार असल्याचीही माहिती हवामान विभागाने दिली आहे. हवामान विभागानुसार येत्या 10 जूनपर्यंत मोसमी पाऊस महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. यंदा राज्यात वेळेपूर्वीच मान्सून दाखल होणार असून पावसाचे प्रमाण हे दरवर्षीपेक्षा सरासरीपेक्षा अधिक असणार असल्याचा अंदाजही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. राज्याच्या विविध भागात पुढील 3 दिवस मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस, सोसाट्याचा वारा तसेच उष्ण व दमट हवामान राहणार असल्याचं हवामान विभागानं कळवलंय. राज्याला मान्सूनच्या आगमनाचे वेध लागले असतानाच केरळमध्ये वेळेआधी दाखल झालेला मान्सूनची वाटचाल सुरू असून 4 जूनपर्यंत तळकोकणात दाखल होण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. 6 जूनपर्यंत मान्सून पूर्व पावसाचा अंदाज आहे. प्रामुख्याने सायंकाळी पावसाला सुरुवात होईल. विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह 6 जूनपर्यंत पाऊस सुरू राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.